अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पौष महिन्यामध्ये अमावस्या 18 तारखेला अमावस्या लागणार आहे, 19 तारखेला सकाळपर्यंत आहे. मग त्या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या दोन वस्ती आपण टाकायला पाहिजे. खूप जणांना अमावस्याच्या दिवशी मन घाबरणं, मनामध्ये भीती वाटणं, धडधड होणं, त्रास होणं अशा गोष्टी होत असतात. मनामध्ये एक प्रकारचं दडपण असतं. अमावस्या आली, पौर्णिमा आली तर खूप जणांना त्रास होत असतो. मग अशा गोष्टी न होण्यासाठी किंवा मन स्थिर राहण्यासाठी अमावस्या दिवशी आपण कोणती सेवा करायची, हिरण्यदान कसं करायचं, त्या दिवशी आपण अमावस्याच्या दिवशी पाणी असेल, काही गोष्टी असेल, कशासाठी करायच्या आणि का बरं करायचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण काय करतो, सेवा करतो. अमावस्याच्या दिवशी आपण अमावस्याच्या दिवशी परान्न घ्यायला चालत नाही बा. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, आपण जर अमावस्याच्या दिवशी परान्न घेतलं तर आपल्याला जो त्रास आहे तो त्रास पूर्ण, आपल्याला पूर्ण मास पुण्य जातं. म्हणजे काय, महिन्याभरात केलेलं पुण्य आहे ते सगळं जातं. हे गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, सगळ्यांनी वाचलं असेल. म्हणून अमावस्या 18 तारखेला आहे. 18 तारखेला सकाळी 4:59 चालू होते. 19 तारखेला अमावस्या ही सकाळी 7 वाजेपर्यंत आहे. सूर्याने बघितलेली अमावस्या तर दोन्ही दिवस आहे, दोन्ही दिवस अमावस्या आहे. पण जी अमावस्या 18 आणि 19 तारखेला दोन दिवस अमावस्या आहे, त्यापैकी कोणती पण ज्यांना वडील नसेल त्यांनी अमावस्याचा उपवास करायला पाहिजे. लक्षात घ्या, अमावस्याचा उपवास कोणी करायला पाहिजे, ज्यांना वडील नाहीये त्यांनी अमावस्याचा उपवास करायला पाहिजे. मग अमावस्याच्या दिवशी कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही. तुम्ही म्हणणार दादा आम्ही विकत जेवतो, बाहेर जेवतो, मेसमध्ये जेवतो, चालतं, ते चालतं पैसे देऊन. पण असं कोणाच्या घरी खाऊ नका, कारण की आपण केलेलं पुण्य असतं सगळं जातं. मग अमावस्याच्या दिवशी सगळ्यात प्रथम आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन वस्तू कोणत्या टाकायच्या. सगळ्यात पहिले आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, थोडी हळद टाका, गाईचं थोडं शेण असेल, परत आपण गोमित्र असेल हे टाकायचं. साबण लावायची नाही, साबण नाही लावायचं त्या दिवशी. आपण त्या दिवशी ह्या थोडं गाईचं शेण कशामुळं, गाईच्या शेणामध्ये एवढी ताकद आहे की तुम्हाला बाधा असेल, बाहेरची बाधा, करणी बाधा, मन घाबरणं, मनामध्ये दडपण, भीती वाटणं, खूप जणांना भीती वाटते विनाकारण. काही काही जण आयझूम करता की माझ्या पाठीमागे कोणतरी आहे, कोणी मला त्रास देतंय, कोणी मला मारतंय, कोणी हे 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 अशा ज्या गोष्टी आहे, त्यासाठी जर तुम्ही गाईचं शेण असेल शुद्ध, ते गाईचं शेण थोडंसं आणायचं, आपल्या अंगाला लावायचं. तुम्ही आपल्या अंगाला लावलं ना तुम्हाला दिवसभर एवढं पॉझिटिव्ह वाटेल.
की तुम्हाला आनंद होईल की इतके दिवस मी का बरं नाही लावलं, ते करून पहा, मी केलेलं आहे तसं. थोडं अंगाला लावायचं, गोमित्र घ्या, गोमित्र थोडं गाईचं शेण, थोडी हळद टाकून आंघोळ आहे ती आंघोळ करावी. तुम्ही 18 तारखेला पण करू शकता, 19 तारखेला पण करू शकता. अमावस्याच्या दिवशी काळे कपडे घालायचे नाही. अमावस्येच्या दिवशी आपण काल भैरवाष्टक जास्त म्हणावं. काल भैरवाष्टक असेल ते 11 वेळा, 21 वेळा किंवा 1 वेळा काल भैरवाष्टक म्हणायचं. आपल्या जवळच्या काल भैरवाच्या मंदिरात जायचं, तिथं नारळ ठेवावं, काल भैरवाष्टक म्हणायचं आणि घरी यायचं. तिथं काही प्रसाद देत असेल, भंडारा करत असेल, काही प्रसाद देत असेल कुठं, तो प्रसाद घ्यायचा नाही. कारण की कोणाच्या नावाचा असतो, कोणाचा कशाचा असतो, म्हणून फक्त कालभैरवाच्या मंदिरात जायचं, दर्शन घ्यायचं आणि घरी यायचं. परत अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये हवन करायचं, छोटं छोटं हवन करा किंवा गौरी पेटवा किंवा हवन करा. हवनामध्ये आपण वल्गा सुक्त घ्या, श्री सुक्त, वल्गा सुक्त, कालभैरवाष्टक, मारुती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र हे हवनामध्ये घ्यायचं. आपला उंबरा असेल तो उंबरा पण हळद असेल, हळदीने पूर्ण लेपन करायचं उंबरा. आपल्या घराच्या आजूबाजू सगळीकडं पिवळ्या मोहरी टाकायच्या. पिवळ्या मोहरी कुठेही भेटेल तुम्हाला, त्या हातामध्ये घ्यायच्या, काल भैरवाष्टक म्हणायचं आणि पिवळ्या मोहरी घराच्या आजूबाजू टाकून द्यायच्या, सगळीकडे टाकून द्यायच्या. थोड्या पर्समध्ये आपल्या ठेवायच्या. आपल्याला विनाकारण कोणी जे त्रास देत आहे ना, ते त्रास देणं बंद होऊन जातं. वादविवाद भांडणं होत नाही. कोणताही कार्यक्रम असेल ना, तो चांगला पार पडतो. म्हणून पिवळ्या मोहरी काल भैरवाष्टक म्हणून टाकून द्यायची आजूबाजू. झाडण्यामध्ये आला तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यासोबत आपण रात्रीच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस, तिन्ही सांजेच्या वेळेस एक दिवा घ्यायचा, एक पंती घ्या, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ घ्या, त्याच्यावरती कापूर लावायचा आणि तो कापूर आपल्या उंबराच्या तिथं जाळावा. मी स्क्रीनवर दाखवेल आपल्याला. असा साधी पंती घ्या, तांदूळ घ्या आणि कापूर घ्या, तो आपल्या उंबराच्या तिथं जाळावा. हे प्रत्येक अमावस्याला करायचं. घरामधली जी काही वाईट शक्ती असेल, घरामध्ये जो त्रास असेल, निगेटिव्ह शक्ती असेल, वाईट शक्ती असेल, नकारात्मक शक्ती असेल, काही काही जणांना घरामध्ये बसाच वाटत नाही, रूम मध्ये बसा वाटत नाही, बेडरूम मध्ये बसा वाटत नाही, भास होतो, हे जे सगळं आहे ना ते सगळं बंद होऊन जाईल. घरामध्ये गोमित्र जास्त शिंपडायचं. तुम्ही म्हणणार दादा गोमित्रामध्ये काय आहे? पण ऊर्जा आहे. जेव्हा गुरुचरित्र आपण वाचतो आणि आपल्याला झोप येते, आपण गोमित्र अंगावर घेतलं की आपल्याला ताजं तवान वाटतं. फक्त गोमित्र ओरिजिनल पाहिजे, पाणी टाकलेलं नाही पाहिजे, कुठे दुकानातून याच्यातून घेतलेलं नाही पाहिजे, गाईचं गोमित्र प्रॉपर पाहिजे. असा वास आला पाहिजे तसा की माणसाची जी धुंद असती, झोप येते ना गुरुचरित्र वाचताना, थोडसं टाकलं की झोप गेली पाहिजे, असं गोमित्र वापरा. कोणत्याही दुकानातून, मठातून, केंद्रातून ते गोमित्र वापरू नका, ते सगळं पाण्याने मिक्स असतं. गाईचं गोमित्र आहे ओरिजिनल. गोठ्यामध्ये जा, आपलं दूधवाला कोणी असेल त्यांना म्हणा, ते गोमित्र देतील तुम्हाला, ते गोमित्र वापरा, वास आला पाहिजे त्याचा.
ते टाकलं ना पूर्ण आपलं जे मन आहे ते मन शुद्ध होऊन जातं. ते केलं घरामध्ये टाकल्यानंतर मन शुद्ध होऊन जाईल. कापूर लावा, कापूर घरामध्ये नंतर सगळीकडे फिरवा. नंतर एक नारळ घ्यायचा, असोला नारळ असतं, त्याच्यावर कापूर लावायचा, ते पण कापूर जाळू द्यायचा. तडा गेला नारळाला, नारळ उतरून टाकून द्यायचं. आपला बिझनेस असेल, बिझनेसच्या ठिकाणी पण कापूर लावायचा. बिझनेसच्या ठिकाणी जाळे झोमटे काढून घ्या. घरामध्ये जास्त पसारा नाही ठेवायचा, घरामध्ये जास्त सामान आहे ते नाही ठेवायचं. जेवढं कामाचं तेच करा. जास्त सामान असलं ना अजून नकारात्मकता ऊर्जा तयार होते. जे कामाचे ते सामान ठेवा, बाकी काही सामान ठेवू नका, जेवढं लागतं तेवढंच ठेवा. परत हिरण्यदान, आपल्या पित्रांना, आपले पित्र असेल, आपले पूर्वज असेल, कोणी अपघाती वारला असेल, कोणी सुसाईड करून गेला असेल, कोणी असं वारला असेल, कोणी एस्टेट असेल, काही गोष्टी असेल, त्यांच्यासाठी प्रत्येक अमावस्याला त्यांच्यासाठी आपण हिरण्यदान करायला पाहिजे. हिरण्यदानामध्ये काय असतं, दूध असेल, पेढे असेल, शिदा असेल, दक्षिणा असेल, जानवं जोड असेल, ते ब्राह्मणाला दान द्यायचं प्रत्येक अमावस्येला. पितृस्तुती असेल, पितृअष्टक असेल, हे म्हणायचं, ते म्हणून ब्राह्मणाला या गोष्टी आहेत त्या दान द्यायच्या प्रत्येक अमावस्याला. प्रत्येक अमावस्याला तुम्ही म्हणणार दादा आम्ही इथं देतो तिथं, तसं नाही, प्रत्येक अमावस्याला ब्राह्मणाला दान द्यावं. आणि ते दान दिल्यानंतर आपण दूध असेल, पेढे असेल ते द्यायचं, त्यांनी दिलं तर वापस नाही घ्यायचं, नमस्कार करायचा, घरी यायचं. असे खूप जण आहे की नित्य असं दान देत आहेत, त्यांचा जे बाधा आहे, पित्रांचा जो त्रास आहे तो हळूहळू कमी होतो. तुम्ही करून बघा, साधी आणि सोपी सेवा ही. नारायण नागबळी, खूप जणांना नारायण नागबळी असेल, हे असेल, काही कारणामुळे जमत नाही, पण तुम्ही हिरण्यदान असेल ते प्रत्येक अमावस्येला आपल्या जवळपासच्या कोणत्याही ब्राह्मणाला द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला ब्राह्मण नाही भेटला, तुम्ही संकल्प करून मला दक्षिणा आहे ती पाठवू शकता. आणि तुम्ही पाठवलेली दक्षिणा आहे ती आपण महादेवाच्या मंदिर असेल, परत गाणगापूरमध्ये अन्नदान असेल, याच्यासाठी आपण ते वापरत असतो. संकल्प करताना हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि तुमच्या सर्व पित्रांसाठी, सर्व पित्रांना सद्गती प्राप्त होण्यासाठी आम्ही हिरण्यदान करत आहोत असं म्हणून सव्वा पटीने दान द्यावं. सव्वा म्हणजे 25च्या पटीने जे दान असेल ते तुमच्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता, आपल्या पात्रतेनुसार, आपल्या याच्यानुसार तुम्ही दान आहे ते देऊ शकता. त्याप्रमाणे तुम्ही ऑनलाईन पाठवू शकता. त्या दिवशी आपण पितृस्तुती, पितृअष्टक, पितृनमन हे वाचावं. पौष महिन्याची अमावस्या आहे, 2 दिवस अमावस्या आहे, लक्षात ठेवा, 18, 19. त्या दिवशी तेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचं, दुर्गा सप्तशती पाठ आहे, त्याला काल भैरवाष्टक लावून, संपुट लावून, काल भैरवाष्टक संपुट लावून दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकता. ती पण सेवा तुम्ही करू शकता.
साधी आणि सोपी सेवा करायची. अमावस्येच्या दिवशी आपले कपडे कोणाला द्यायचे नाही. अमावस्येच्या दिवशी काही काही जण शेजारी आहे ते तुम्हाला आणून देता, गोड असेल, भाजी असेल, काही आणून देता खूप ठिकाणी, खायचं नाही ते. 2 दिवस अमावस्या आहे तर 2 दिवस सगळ्यांनी काळजी घ्यावी, कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही आणि मन शांत ठेवायचं. जास्तीत जास्त कालभैरव जे आहे, कालभैरव जास्तीत जास्त आपण कालभैरवाष्टक जास्तीत जास्त पठण करा. अशा पद्धतीने पौष महिन्याची अमावस्या खूप छान आहे आणि मनापासून जर आपण सेवा केली त्याचं फळ आपल्याला छानपैकी भेटत असतं. आणि हे जर अमावस्येच्या दिवशी रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, कालभैरवाष्टक हे म्हणायचं, त्याचं पाणी प्यायचं. आणि तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र आणि गाईचं शेण किंवा गाईचं शेण अंगाला लावलं, गोमित्र जर तुम्ही लावलं ना, तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा तुम्हाला कसं वाटतं. एकदम पॉझिटिव्ह वाटतं, एकदम पॉझिटिव्ह. तुम्ही म्हणणार इतके वर्ष आम्हाला का बरं कोणी सांगितलं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.